ठीक आहे, पण ईव्हीएस चे काही महत्वाचे प्रश्न आपण डिस्कस करूया. आवाज येतोय का व्यवस्थित सांगा मला. ईव्हीएस पेपर एक साठी एनसीईआरटी चे प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. ठीक आहे, याच्यावरती आपले टॉपिक बऱ्यापैकी झालेत बऱ्याच क्वेश्चनचे, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नांची या ठिकाणी उत्तरे चांगल्या प्रकारे देता येतील. ठीक आहे, सुरू करा. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर, एकूण पंधरा प्रश्न असतील. ओके, चला पहिला प्रश्न पहा. Which of the following groups is made up of the same common ingredient? खालीलपैकी कोणती या ठिकाणी एक असा एक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये म्हणजे जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये एक जो काही आपण म्हणू का समान जो प्रकार आहे, सामग्री आहे त्याच्यापासून ते बनवली जाते किंवा पदार्थापासून ते बनवली जाते. निम्नलिखित में से कौन सा समूह एक ही प्रकार के खाने के सामग्री से बना है? ठीक आहे, एकाच प्रकारच्या ठिकाणी सामग्री याच्यामध्ये वापरली जाते, असा कोणता ग्रुप आहे? डोसा पुलिव सॉरी पुलाव, डोसा पुलाव खीर, चपाती दाल सलाद, ओके, हलवा, बिर्याणी, जेली, अचार, इडली आणि हलवा. क्लिअर आहे सगळं? बघा याच्यामध्ये पण एकच प्रकारच्या ठिकाणी सामग्री वापरलेली असेल, ठीक आहे, साहित्य वापरलेले. आता बघा आपण डोसा, पुलाव आणि खीर. ठीक आहे, डोसा, पुलाव, खीर. आता महिलांना लगेच याचं उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, आता आपण इथं सलाद सलाद बाजूला काढू, जे बाजूला निघते ते बाजूला काढून टाकू. हलवा, बिर्याणी आणि जेली. आता बिर्याणी बिर्याणीचा याच्यामध्ये पाय येणार नाही. ठीक आहे, नंतर आचार, इडली आणि हलवा. आचार, इडली, इडली आणि हलवा. आता आचार तर वेगळा आला. ठीक आहे, राहिला तुमचा ऑप्शन क्रमांक एक, डोसा, पुलाव आणि खीर. ठीक आहे, डोसा, पुलाव आणि पा खीर, तर हे एकाच या ठिकाणी साहित्यापासून पा तयार होत, तयार केले जातं. चला प्रश्न पुढचा. यदि कोई किसान अपने खेतों में उर्वरकों और कीटनाशकों के अधिक्य का उपयोग करके बार बार धान की फसल उगाता है, म्हणजे उर्वरक असतील म्हणजे खत असतील आणि कीटकनाशक असतील यांचा जास्तीत जास्त वापर करून नेहमी या ठिकाणी काय करतो पा पिकांचं उत्पादन घेतो, तर इस आचरण से उसके खेत की मृदा, तर मग जी काही माती आहे ती कशी होईल? ठीक आहे, farmer grows paddy crop over and over again in his field using excess of fertilizers and pesticide. Fertilizers म्हणजे खतांचा आणि रासायनिक खत असतील किंवा कीटकनाशक यांचा उपयोग करतो, तर मग या ठिकाणी मातीला काय फायदा होईल? सुटेबल फॉर पॅडी क्रॉप्स, या ठिकाणी जे सगळे क्रॉप आहे त्याला उपयोगाला आहे का? Fertile for multiple crops in a year, वेगवेगळे उत्पादन पण घेत घेता येतील. Fertile for crops of similar nature आणि बॅरेन काय होईल, काय तोटा काय होईल का फायदा होईल?
पटपट उत्तर द्या. केवल धान की फसलों के लिए उपयुक्त होगी, एक साल में कई फसलों के लिए उपजाऊ हो जाएगी, उस प्रकार की फसलों के लिए भी उपजाऊ हो जाएगी, उसी प्रकार या बंजर हो जाएगी. काय होईल पहा, बंजर होईल, बरोबर ना. या ठिकाणी नापीक होईल, नापीक होईल. कारण लक्षात ठेवा याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कीटकनाशके आणि पहा खतांचा वापर होतोय, म्हणून या ठिकाणी बंजर. प्रश्न पुढचा पहा, मुकुल हस्त मुद्रा जो सभी उंगलियों के सिरों को जोड़कर बनती है वो दर्शाती है. मुकुल हस्त मुद्रा म्हणजे the Mukul हस्त मुद्रा which is form on joining all the finger tips denotes. आता या ठिकाणी बघा, आपण जे सगळे जे आपले बोट आहेत ते अशा प्रकारे आपण काय केले, जोडली. आपले जे काही बोट आहेत बरोबर ना, ते अशा प्रकारे जोडली तर ही काय झाली पहा, मुकुल मुद्रा झाली, बरोबर ना, मुकुल मुद्रा झाली. मग ही या ठिकाणी कशा प्रकारे पहा दिसते, काय दाखवती ही जी मुकुल मुद्रा आहे ती काय दाखवती, बरोबर. दृढ निश्चय, कमल का फूल, फूल तोडना या दृढता. मग एकदम बेसिक प्रश्न आहे पहा, ऍप्लिकेशन बेस वरती प्रश्न विचारलाय, खूप छान. तर कमळाचं फुल दाखवते ना, दिसतंय कमळाचं फुल, बघा बरं जरा करून बघा, हे कमळाचं फुल आहे बरं ना, याला मुकुल मुद्रा म्हटलं जातं, मुकुल हस्त मुद्रा म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपण सगळे बोट पास जोडतो त्यावेळेस ते कमळाचं फुल या ठिकाणी आपल्याला दाखवतं. ऑप्शन क्रमांक दोन, दृढता नाही बा, तर कमळाचं फुल, कमळाचं फुल, ठीक आहे, कमळाचं फुल, ठीक आहे. बघा हे अशा प्रकारे तुम्ही जसं मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे ही मुकुल मुद्रा. एक व्यक्ती जिसमें रक्तहीनता की पहचान हुई, काय पहा, what should a person diagnose with anaemia, ठीक आहे, anaemia be advised to eat or drink. जर ॲनिमिया एखाद्या व्यक्तीला होत असेल, झालेला असेल ॲनिमिया, रक्ताची चाचणी आपण बघितली एनसीईआरटी एनसीईआरटी मध्ये आपण रक्ताची चाचणी, रक्ताचा रिपोर्ट बघितलाय, बरोबर ना. ॲनिमिया कधी होतो, ॲनिमिया डायग्नोज झाल्यानंतर त्याच्यामध्ये कशाची कमतरता असते हे आपण बघितलंय. मग आता या ठिकाणी काय खायचा सल्ला तुम्ही देणार, चुकंदर का रस तथा पालक म्हणजे beetroot juice and spinach, pomegranate juice and milk products, lemonade and jelly, cucumber and tomato soup. सांगा आता बघा, लोहाची कमतरता कशामुळे होते आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला काय खावं लागेल, काय खावं लागेल, करेक्ट आहे. तर चुकंदर का रस म्हणजे पहा या ठिकाणी बीट आणि पालक, बीट आणि पालक, बरोबर ना. ऑप्शन क्रमांक एक, बीट आणि पालक हे खाल्लं नंतर आपण जो काय ॲनिमिया झालाय तर तो या ठिकाणी कमी होईल. रक्ताची जी कमतरता असते लोहामुळे होत असते, बरोबर. तर लोह तुम्हाला चुकंदर आणि पालकामध्ये मिळून जाईल.
प्रश्न पुढचा बघा, भोजन में पोषक तत्व बनाए रखने के लिए खाने से पहले हम अवश्य क्या करना चाहिए, हमें क्या अवश्य करना चाहिए? To retain nutrients in the food before eating one should make a sure to, काय केलं पाहिजे? फल और सब्जियों को काटने के बाद धोना, भोजन को अधिकतर बघा फळ आणि ज्या भाज्या असतील त्या ठिकाणी कापल्यानंतर धुवायच्या, भोजन को अधिक देर तक पकाना, खूप उशीरपर्यंत त्या ठिकाणी शिजवायचं, चावल तथा अनाजों को ढेर सारा पानी में धोना, चावल असतील अनाज असतील हे खूप साऱ्या पाणीमध्ये धुवायचं, चावल तथा अनाजों को उसी पानी में पकाना जिसमें उन्हें भिगोया गया है. सांगा काय करावं लागेल? अन्नामधले जे पोषक तत्व आहे ते कायम ठेवायचे, बरोबर. तर खाण्याचे पहिले हमें, तर ते आपल्याला कायम ठेवायचे असेल तर काय करावं लागेल यापैकी? तर बरोबर ऑप्शन क्रमांक चार, चावल असतील किंवा जे काय दुसरी धान्य असतील तर ते आपण ज्या पाण्यामध्ये शिजवलेले आहेत, बरोबर ना, तर त्याच पाण्यामध्ये आपण किंवा जे आपण काय म्हणू ज्याच्यामध्ये ते भिजवलेले आहे तर त्याच्यामध्येच ते काय करायचे, शिजवायचे, बरोबर. Cook the rice or cereals in the water in which they are soaked, ज्याच्यामध्ये आपण भिजवलेले आहे त्याच्यामध्ये ते शिजवले पाहिजे, त्याच्यामुळे पोषक तत्वे कायम राहतील, बरोबर. आपण या ठिकाणी कापल्यानंतर धुवायचं का, कापल्यानंतर धुवायचे नसतात, त्यानंतर खूप शिजवायचे का नसतात, चावल तथा अनाजों को ढेर सारा पाणी, खूप साऱ्या पाण्यामध्ये धुवायचे का नाही, धुल्यामुळे काय होतं त्याच्यामधील जे पोषक तत्वे आहेत ते निघून जातात. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार अनुसार जावं लागेल. प्रश्न क्रमांक सहा, प्रश्न क्रमांक सहा आहे बघा, लोह तत्व आयरन से प्रचुर खाद्य सामग्री का समूह. आता खालीलपैकी कशामध्ये मोठ्या प्रमाणात पा आयर्न मिळेल, लोह मिळेल? Group of eatables rich in iron. आवळा, पालक, गुळ, ठीक आहे, आवळा, टमाटर, गुळ, पालक, बंदगोबी, टमाटर, आवळा, बंदगोबी, गुळ. आयर्न कशा कशामध्ये मिळेल बघा. तर बघा आवळ्यामध्ये आयर्न असतं, पालक आणि पा गुळ, बरोबर ना, पाळ पालक आणि गुळ, तर याच्यामध्ये काय असतं पा आयर्न असते. तर याच्यामध्ये बघा टमाटर इथं बाजूला निघतो, इथं बंद गोबी, ठीक आहे, बंद गोबी बाजूला निघेल, इथं सुद्धा पा बंद गोबी, टमाटर सॉरी टमाटर पण इथे, इथे बंद गोबी, ठीक आहे. आवळा, आवळा, पालक आणि गुळ याच्यामध्ये काय असतं, आयर्न असतं.
प्रश्न सात आहे बघा, पक्षी निश्चित समय पर अपने पंखों को खो देते हैं. म्हणजे काही ठराविक कालावधीनंतर पक्षी काय करतात, आपले जे पंख आहेत ते म्हणजे झडतात त्यांचे किंवा निघून ते जातात. तर ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रियेला काय बोललं जातं? बघा तुम्ही पक्षी बघितले असतील तर ते काढून बी टाकतात, बरेच या ठिकाणी पंख निघून जातात. आपण मोराचे उदाहरण जर घेतलं तर ते पंख येतात आणि काही कालावधीनंतर ते निघतात. त्याला काय बोललं जातं? हायब्रिड हायब्रिडेशन म्हणजे शीत शीतस्वाप, स्ट्रिडुलेशन म्हणजे झंकारना, मोल्टिंग झाडना, शैलिंग छिलना. काय असतं तर जे काय आपले ते पंख पा काढून टाकतात ना, पंख काढून टाकतात किंवा ते पडतात, त्याला मोल्टिंग म्हणलं जातं, त्याला झाडणा बोललं. लक्षात ठेवायचं, इंग्रजीमध्ये पण लक्षात ठेवायचं मोल्टिंग. मोल्टिंग म्हणजे पंख या ठिकाणी काय होणं, काढणं किंवा ते निघून पडणं, त्याला झाडणं म्हणणार किंवा या ठिकाणी मोल्टिंग असं बोललं जातं. ठीक आहे, मोल्टिंग. प्रश्न क्रमांक आठ, किसी क्षेत्र में जल की कमी कही जाती है जब. आता बघा एखाद्या क्षेत्रामध्ये पाण्याची कमतरता आहे असं बोललं जातं. कधी पाण्याची काय पा कमतरता आहे, बरोबर ना. किसी क्षेत्र में जल की कमी कही जाती है जब, पाण्याची कमतरता आहे असं बोललं जातं. कधी बोललं जाईल? सभी घरों को रोजमर्रा के कार्य के लिए पाणी मिळत आहे. आता बघा सगळ्या घरांना जर दैनंदिन कामासाठी पाणी मिळत असेल तर पाण्याची कमतरता आहे का त्या ठिकाणी? नाही, तर पाण्याची या ठिकाणी कमतरता नाही. पूरा उस क्षेत्र में पाणी केवल नलों से आता है. ज्या क्षेत्रामध्ये काय होतं, पाणी पा नळाने येतात, पाणी जर नळाने येत असेल तर त्याला आपण पाण्याची कमतरता बोलणार का? तर त्याला आपण पाण्याची कमतरता बोलणार नाही, बरोबर. त्यानंतर बघा, प्राप्त होने वाला पाणी पीने और खाना पकाने के लिए असुरक्षित है. म्हणजे जे प्राप्त होतं पाणी ते पिण्यासाठी आणि जे अन्न बनवण्यासाठी या ठिकाणी असुरक्षित असेल. ठीक आहे. त्यानंतर प्राप्त पाणी से लोग धोने और सफाई का काम कर सकते हैं. जर हे करत असतील तर त्याला पाण्याची कमतरता म्हणणार नाही. ऑप्शन क्रमांक तीन. तर जे पाणी या ठिकाणी पिण्यासाठी आणि या ठिकाणी जेवण अन्न बनवण्यासाठी असुरक्षित असेल तर त्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे असं बोललं जाईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. बघा आता हे आपले बऱ्यापैकी यातले टॉपिक पास झालेले आहेत, बरोबर आहे. कुडुक भाषा में तोरंग का निम्नलिखित अर्थ है. कुडुक भाषा आहे त्याच्यामध्ये तोरंग, तोरंगचा अर्थ काय होतो? वन उत्पाद, वन, वनवासी, निष्फळ फल. अरे.
हा बघा, तोरंगला आपण काय म्हणतो? जंगल म्हणतो. काय म्हणतो पहा? जंगल म्हणतो. लक्षात ठेवा, जंगल म्हणतो किंवा पहा वन म्हणतो, फॉरेस्ट, तोरंग, बरोबर, तोरंग. पक्षियों के पंखों के दोनों ओर एक मुलायम भाग कहलाता है. आता पक्षी, पक्ष्यांचे जे काय पंख असतात ते दोन्ही बाजूला काय असतात, एकदम मऊ मऊ असा भाग असतो. ठीक आहे, पंखों के दोनों ओर एक मुलायम भाग होता है, तर त्याला काय बोललं जातं? बार्ब, रेचिस, क्विल, केलेमस. पक्षियों के पंखों के दोनों ओर का मुलायम भाग. बघा तुम्हाला आता मी हे पंख दाखवतो. आता बघा याच्यामध्ये हे पा पंख आहे, बरोबर ना, हे प्रायमरी विंग फिदर आहे. तर याच्यामध्ये बघा जे खालचा जो काही एक अशी काडी असते ना, बरोबर ना, तर त्याला पा कॅलॅमस म्हणायचं, क्विल किंवा कॅलॅमस. याला काय म्हणलं बा, क्विल, क्विल किंवा पा कॅलॅमस बोललं जातं. ठीक आहे, हे काय पा कॅलॅमस आहे, कॅलॅमस ऑर क्विल, म्हणजे हा जो भाग आहे तो काय पा कॅलॅमस किंवा क्विल आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी हे एकदम छोटे छोटे बघा असतात, एकदम छोटे छोटे केस असतात, लगेचच कडला, तर त्याला काय म्हणायचं पा या ठिकाणी प्लिमुलेसिस बार्बस. ठीक आहे, प्लिमुलेसिस पा बार्बस आणि या ठिकाणी पा पेनासिस बार्बस, म्हणजे त्याच्यावर जो काय भाग आहे बघा, हा जो भाग आहे बघा, हा भाग किंवा इकडला भाग, हा मऊ मऊ भाग असतो बघा, याला काय पा पेनासिस बार्बस आणि हा काय पा प्लिमुलेसिस बार्बस आहे पा, खालचे केस पा प्लिमुलेसिस बार्बस आहे, म्हणजे दोन्ही प्रकार पा बार्बस, कारण ते दोन्ही पा मऊ मऊ असतं. त्यानंतर बघा याच्यावरती जर आपण बघितलं तर हे बघा तुम्हाला इथं काय अशा रेषा दिसतील, तर त्या अँटेरियर पा फेन आहेत, पा अँटेरियर फेन आहेत. त्यानंतर बघा पुढं हा एक अशी एक कड असते, त्याला काय पा इमॅजिनेशन आहे. त्यानंतर बघा वरचा जो काय मधला पट्टा आहे पहा, हा जो काही एक पुढं पट्टा गेलाय तर रेष गेलेली आहे, तर त्याला पहा राचीस आहे. ठीक आहे, इकडल्या बाजूने पहा नॉच आहे, म्हणजे अशा प्रकारची एक खाच असती, ते काय पहा नॉच आहे. आणि इकडला जो काय भाग आहे पहा अशा प्रकारचा, ठीक आहे, ते पोस्टेरियर when आहे पहा. ठीक आहे, हे अँटेरियर when म्हणजे आतल्या बाजूची आणि पहा पोस्टेरियर when आहे हे. तर अशा प्रकारे बघा ही काय पण जे मऊ भाग असतो दोन्ही बाजूचा इकडला, तर तो काय पहा बारबेस आहे, काय पहा बारबेस. लक्षात आलं? मग काय पहा बार्ब आहे पहा. ठीक आहे, काय पहा बार्ब, ऑप्शन क्रमांक एक येईल बार्ब.
ओके, चला हे हे नाव लक्षात ठेवा. ठीक आहे, खालच्या भागाचा कॅलेमस आहे, जे काही पॅनेशियस बार्बस बार्बस आहे त्याच्या खाली पहा प्लॅम्युलेशियस बार्बस आहे, त्याच्या वरती या ठिकाणी बघा अँटेरियर when आहे, इकडे पोस्टेरियर when आहे, या ठिकाणी जो खाचा आहे त्याला नॉच, बरोबर. नंतर हा रेचिस आहे, ही जी काही काळी वरती गेलेली आहे ती रेचिस आहे आणि पहा ही पहा इमर्जिनेशियस आहे. ठीक आहे, ह्या बाजूने पहा ही जी अशा प्रकारे एक टो ही आहे, त्याला काय म्हणू आपण, एक कड असते पहा, हे कड असते पहा पिसाला, तर ती. पुढे बघा, मलेरिया से ग्रस्त व्यक्ती को सामान्यतः लक्षण होंगे. आता मलेरिया बघितले आपण, मलेरिया सांगा मग मलेरिया झालेल्या व्यक्तीला कोणती लक्षण असते? मलेरिया से ग्रस्त व्यक्तियों को सामान्यतः लक्षण होंगे बुखार के साथ खांसी, जुकाम, दस्त और बुखार, ठंडा लगना और बुखार, त्वचा पर फफोले तथा बुखार. चला खूप छान गोरे सर, नम्रता मॅडम, ओके. आशा मॅडम, तुम्ही आम्हाला थोडी एनसीईआरटीचा आपला लेक्चर बघितला नाही का? लेक्चर बघा, लेक्चर बघा, पाठीमागचे लेक्चर बघा. थंडा थंड लगना और बुखार, ताप आणि थंडी, ताप आणि थंडी, ताप आणि थंडी हे कशाची लक्षण आहेत? तर मलेरियाची लक्षणं आहेत. ठीक आहे, ताप आणि थंडी मलेरियाची लक्षणं आहेत. पुढं दृष्टीदोष से ग्रासित विद्यार्थियों के लिए ब्रेल लिपि, दृष्टिदोष आहे बरोबर, तर ब्रेल लिपि को शैक्षिक सामान के रूप में प्रयोग किया जाता है. ब्रेल लिपि आधारित है डैश डैश बिंदु पर. सांगा ब्रेल लिपि चार छह आठ दो. ब्रेल लिपीमध्ये किती या ठिकाणी पॉइंट असतात, बिंदू असतात ज्याच्यावरती ब्रेल लिपी आधारित आहे? तर ब्रेल लिपीमध्ये किती असतात? सहा. किती असतात बघा, सहा पॉइंट असतात. लक्षात ठेवायचं, ब्रेल लिपीमध्ये पाच सहा पॉइंट असतात. बावली रेफर्स टू, बावडी का अर्थ आहे पहा, सांगा बावडीचा अर्थ काय होतो? बावडीचा अर्थ well, step well, pond, stream, कुवा, सीढ़ीदार कुवा, तालाब की झरना. बावडीचा अर्थ, बावडी का अर्थ, बावली रेफर्स टू. फसले <laughs> सगळे फसले. कोणी दिलंय? हा पाडवी मॅडम, महेश पाटील सर, <laughs> तुमचं अभिनंदन. हा पण बाकी सगळे फसले. किती सोपा प्रश्न आहे आणि घेतलंय ना आपण, झालंय की आपल्या एनसीईआरटी मध्ये झालंय. आपण जे बावडी आहे ना, बावडीलाच आपण सीढ़ीदार कुवा म्हणतो, लक्षात घ्या. आपण चर्चा केली त्याच्यावरती, असं नाही की हा प्रश्न बघितला नाही. हा तो पंखांचा ठीक आहे, पंखांचा आपण नाही बघितला, पण हा बघितलाय ना.
हा, एनसीईआरटी बघितलं की ही लक्षात ठेवा, एनसीईआरटीच्या बाहेर तर एकही प्रश्न नाही. आपण जे घेतलेत ना ह्याच्यातले दोन तीन प्रश्न आपण सोडून द्या, पण ते लॉजिकवर तुम्ही ते सोडवले, परंतु बाकीचे शिडीदार कुवा म्हणतो आपण. म्हणजे बघा लक्षात ठेवा, अशा प्रकारची ही विहीर आहे ना, अशा प्रकारची आपण विहीर बघितली बघा. आता बघा मला काढता येते का नाही, तर मी काढतो, बरोबर. त्याला अशा पायऱ्या असतात ना, बरोबर ना, अशा काय असतात त्याला पायऱ्या असतात. तर ह्यांनाच काय म्हणायचं, बावडी यालाच म्हणायचं आणि शिडीदार कुवा यालाच म्हटलं जातं, म्हणजे पायऱ्यांची विहीर. काय पहा, ही पायऱ्यांची विहीर आहे. ठीक आहे, दिसते का पायऱ्यांची विहीर? दिसत नसली तर समजून घ्या, इमॅजिन करा पायऱ्यांची विहीर कशी असेल. आणि आपण ते एनसीईआरटी मध्ये केलंय बघा, एनसीईआरटी मध्ये थोडंसं बघा. वाटलं तर मी काय करतो माहिती का, त्याच्यामध्ये एनसीईआरटी आणि पेडागॉजी थोडीशी वेगळे फोल्डर बनवतो, त्याच्यामध्ये ईव्हीएस मध्येच दोन फोल्डर बनवतो. एक त्याच्यामध्ये एनसीईआरटी वेगळा दिसेल तुम्हाला आणि पेडागॉजीचा वेगळा दिसेल, म्हणजे एनसीईआरटी तुम्हाला ते थोडंसं बघायला सोपं जाईल. ठीक आहे, एक थोडासा एक त्याच्यामध्ये तो बदल करतो मी, कारण एनसीईआरटी तुम्ही बघत नाही आता. एनसीईआरटी खूप महत्वाची आहे बघा, एनसीईआरटी बघितल्याशिवाय प्रश्न तुम्हाला सुटणार नाहीत, सोपे प्रश्न असतात. आता बाष्पन के कारण बघा, हे सुद्धा आपलं झालंय. बाष्पन के कारण शीतलन की प्रक्रिया तब धीमी होती है जब वायुमंडल में जल के खुले पृष्ठ का क्षेत्रफळ, म्हणजे बाष्पन म्हणजे काय, बाष्पीभवन होतं, बरोबर ना. बाष्पीभवनामुळे काय होत असतं, शीतलन होत असतं. म्हणजे काही कुठलाही पदार्थ असेल जर तो गरम असतो तर बाष्पीभवनामुळे काय होतो, तो थंड होत असतो. आता थंड होण्याची प्रक्रिया काय काय होती, तर धीमी होती, म्हणजे हळू होती. मग कधी होईल, ज्यावेळेस वायू म्हणजे हवामानामध्ये जल के खुले पृष्ठ का क्षेत्रफळ, ज्यावेळेस जे हवामान आहे त्याच्यामध्ये जे पाण्याचं ओपन पृष्ठभाग आहे, बरोबर ना, जो या ठिकाणी ओपन पृष्ठभाग आहे तर तो नेमका कसा होतो, ज्याच्यामुळे काय होतं या ठिकाणी त्या बाष्पीभवनाची प्रक्रिया होईल, त्याच्यासोबत जे पाणी आहे तर त्या ठिकाणी म्हणजे थंड होण्याची प्रक्रिया या ठिकाणी कमी असेल, कमी होईल. लक्षात येतंय? बढ़ती है, बढ़ता है और वायु वायु में नमी जल बाष्प की मात्रा अधिक होती. आता या ठिकाणी जे क्षेत्रफळ आहे त्याच्यामुळे या ठिकाणी काय क्षेत्रफळ जास्त होतं का बघा. आता इथं आपण काय करूया बघा, ही आपली काय आहे, ही कप बशी आहे, ठीक आहे, ही बशी आहे आणि याच्यामध्ये पण मी हा कप तुम्हाला दाखवतो. सांगा आता याच्यामध्ये पण चहा आहे, याच्यामध्ये पण चहा आहे, ठीक आहे, याच्यामध्ये चहा आहे, याच्यामध्ये चहा आहे. आता सांगा कशामध्ये या ठिकाणी अं, म्हणजे जे थंड होण्याची प्रक्रिया आहे तर ती काय होईल, हळूहळू होईल. हा, डोंट घाई करू नका <laughs> त्यामुळे बघ घाई करायची नाही. तर लक्षात ठेवायचं बघा, याच्यामधला जो चहा आहे ना, याच्यामधलं जे काय गरम आहे ते काय होईल, लवकर थंड होईल. म्हणजे या ठिकाणी बघा पृष्ठफळ वाढलं, इथं पृष्ठफळ कमी झालं. मग लक्षात ठेवायचं वाढल्यासोबत आपल्याला जायचं नाही, इथं वाढतंय, इथं सुद्धा वाढतंय, इथं घटत आहे, ठीक आहे, इथं घटतंय, परंतु वायू में नमी जल बाष्प की मात्रा कम होते. इथं म्हटलंय जे माल काय म्हणायचं जलवाष्पाची मात्रा आहे त्या ठिकाणी कमी होते म्हटले, तर हे या ठिकाणी पण चुकीचं येईल. तर घटतं आहे म्हणजे या ठिकाणी काय होतं, क्षेत्रफळ घटतं, बरोबर, परंतु वायूमध्ये काय नमी असते, जे काही जलबाष्पाची मात्रा आहे ती वाढत असते, जलबाष्पाची मात्रा काय होत असते, वाढत असते आणि त्याच्यामुळे पहा हे जे काय थंड होण्याची प्रक्रिया आहे ती पहा कमी होत असते. ऑप्शन क्रमांक चार लक्षात आलं, ऑप्शन क्रमांक चार. चला प्रश्न शेवटचा प्रश्न बघा. A teacher is displaying different vegetables with their edible parts. For garlic, she displays its. एक अध्यापिका विभिन्न सब्जियों को, बघा आपण बघा वेगवेगळ्या सब्जी तुम्हाला मी दाखवल्या त्या, वेगवेगळ्या भाज्या दाखवल्या होत्या, दाखवले होते की नाही, गवत दाखवले तुम्हाला, सगळं दाखवले, त्याचे ऍप्लिकेशन इथं विचारलंय की शिक्षिका वेगवेगळ्या काय करतात पहा, भाज्या दाखवते खाणे योग्य भागों के साथ, जे काय खायला लायक असे भाग असतात ते दाखवले जातात, ज्याच्यामध्ये पण लसूण दाखवला जातो. काय दाखवला जातो? लसूण. तर मग लसूण या ठिकाणी काय दाखवतो, बल्ब दाखवेल, जड दाखवेल की बीज दाखवेल की राय रायझोम दाखवेल? लसूण कसा आहे, गोल आहे. सांगा प्रश्न पाच शेवटचा आहे, बरोबर ना. हा काय पहा लसूण आहे, ठीक आहे, हा काय आहे, लसूण आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जो काय खायचा भाग आहे, बरोबर ना, जो खाण्याचा भाग आहे तो दाखवला जातो. तर मग कशासारखा आहे तो, आता बघा, आता खाण्यासारखा भाग इथून हा हिवर काय खात नाही आपण, ही मुळं काय आपण खात नाही, तर हा भाग आपण खाणार आहे, बरोबर ना, हा भाग आपण खाणार आहे, गोल जो भाग आहे तो खाणार आहे, म्हणजे आपण हाच फक्त भाग खातो. मग हा भाग कशासारखा दिसतोय, तर हा बल्ब सारखा दिसतोय ना, <laughs> हा बल्ब सारखा भाग आहे, आपण ते काय मुळ आहे का ते, म्हणजे खाण्यासारखा भाग दिसतोय कशासारखा असं म्हटलंय. बघा इथं व्यवस्थित समजून घ्या की एक अध्यापिका विभिन्न सब्जियों को उनके खाने योग्य भागों के साथ दिखा रही है, जे काही भाग दाखवतात दाखवले ते या ठिकाणी दाखवते. तर लसूण साठी खालीलपैकी काय असेल, बल्ब, जड, बीज की रायझोम. आता बघा जो काही खालचा जो भाग असतो त्याचे मुळे असतात, ते मुळे काय आपण खात नाही, बरोबर ना. तर जो काही मधला भाग जो खातो तो बलासारखा आहे. दहा नंबरचा क्वेश्चन परत सांगा, ठीक आहे, समजलं का इथं लक्षात ठेवा, बल्ब आहे पहा, ठीक आहे, ठीक आहे, रूट नाही, <clears throat> सीड नाही, रायबोझोम नाही, लक्षात आलं कशासारखा दिसतोय ते विचारलं आपल्याला तर बल्ब आहे.
हा, इथं बघा पक्षी पंख आहेत, तर त्याच्या दोन्ही बाजूने जो पंख आहे त्याच्या दोन्ही बाजूने जो मुलायम भाग असतो, मऊ मऊ भाग असतो, त्याला काय बोललं जातं असं विचारलं इथं. तर बघा इथं हा जो भाग तुम्हाला मी दाखवला तर याच्यामध्ये बघा हे पंख आहे, बरोबर ना, हे पक्षाचं काय पा फिदर पंख आहे. तर याच्यामधला हा जो भाग आहे, इकडला जो भाग असतो, इकडला भाग जो भाग असतो दोन्ही बाजूचा, तर ते जर आपण बघा पंख घ्या, तुम्हाला कशाचा पण पंख मिळेल पक्षाचा, त्याच्यावरती आपण हात फिरवा, एकदम पण मऊ मऊ भाग लागतो, त्या भागाला काय म्हटलं तर असा फक्त साधा सोपा प्रश्न विचारलाय, तर तो पा बार्ब आहे, ठीक आहे, तो काय पा बार्ब आहे, त्याच्या खालचा असतो त्याला त्याला बार्बस म्हटलं जातं, परंतु हा काय पा प्लेम्युलिस आहे पा, ठीक आहे, आणि हा काय पा पेन्यासियस आहे, पेन्यासियस आहे, ठीक आहे, परंतु आपल्याला विचारलंय बल तर बार्ब, तर ह्या बार्ब आहे, मऊ जो भाग असतो तो बार्ब असतो. ओके, समजलं सगळ्यांना? बघा प्रश्न सोपे होते, परंतु एनसीईआरटी आपण जी घेतलेली ती बघा प्रश्न तिथूनच येत आहेत, प्रश्न तिथूनच येतात, लक्षात ठेवा. आणि आप-, अजून आपण जे काय राहिलेली एनसीईआरटी ती आपण त्याच्यामध्ये घेतोय, त्याचा मी वेगळा त्याच्यामध्ये वेगळा एक सब फोल्डर बनवेल, सगळी एनसीईआरटी त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे बऱ्याच जणांचा कन्फ्युजन, नेमकं कशामध्ये काय बघायचं हे समजत नाही, त्याआधी एनसीईआरटी ती बघायची आणि नंतर मग तुम्हाला एनसीईआरटी चे प्रश्न लगेच सुटतील. चौदा प्रश्न, हा चौदा प्रश्न बघा, तुम्ही एकदा वाचा, समजून घ्या. आता बघा वातावरणामध्ये काय पहा, या ठिकाणी एखादं बाष्पीकरणाची प्रक्रिया असते, बरोबर ना, बाष्पीकरणाची पहा प्रक्रिया असते. त्यावेळेस बाष्पीभवन झालं, बाष्पीभवन झालं, एखादं आपण गरम पाणी आहे, बरोबर ना, गरम उकळलेलं पाणी आहे, जर या ठिकाणी त्याच्यामधला आपण काय म्हणू की जे पृष्ठभाग आहे, बरोबर ना, म्हणजे थोडक्यात त्याच्या तोंडाजवळ जर पाणी जास्त असेल किंवा एखादं मोठं भांड असेल आणि खोलगट भांड आहे, जे मोठं भांड आहे त्याच्यामध्ये साहजिकच जो काय पृष्ठभाग आहे तो हवेशी लवकर काय होईल, कनेक्ट होईल आणि त्याच्यामुळे जे पाणी आहे ते पाणी लवकर थंड होईल. परंतु जर तो तोच पृष्ठभाग आपण काय केला, कमी केला, बरोबर, म्हणजे आकारमान कमी केलं, म्हणजे थोडक्यात कपामध्ये पाणी चहा ओतला, तर मग लक्षात ठेवा इथला आकारमान काय होतंय कमी, इथलं आकारमान काय होतंय वाढतं, म्हणजे क्षेत्रफळ वाढतं, इथलं क्षेत्रफळ या ठिकाणी कमी होतंय. क्षेत्रफळ कमी झालं तर या ठिकाणी पाणी किंवा कुठलाही पदार्थ थंड होणारी जी प्रक्रिया आहे ती कमी म्हणजे हळूहळू होईल आणि इथली पण वाढते, कारण पृष्ठ क्षेत्रफळ जास्त आहे, बरोबर ना. म्हणून लक्षात ठेवा हे तुमचे दोन ऑप्शन या ठिकाणी बाजूला गेले. आता ज्यावेळेस कुठलाही पदार्थ काय होतो, थंड होत असतो, किंवा या ठिकाणी काय म्हणू आपण, ज्यावेळेस तो थंड होईल किंवा समजा तो गरम आहे तो तसाच थोडा हळूहळू तो थंड होईल, त्यावेळेस काय होतं बघा, वायूमध्ये जे काय पण नमी आहे, म्हणजे काय या ठिकाणी डिक्रीजेस the humidity, ji humidity असते तर ती काय असते या ठिकाणी वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणजे बघा जी ह्युमिडिटी आहे ती वातावरणात जास्त प्रमाणामध्ये असेल, त्याच्यामुळे जे पाणी आहे ना ते काय होतं हळूहळू हळूहळू थंड होतं.
बरोबर आहे की नाही? पाणी काय होतं, हळूहळू थंड होतं. जर समजा आपण काय म्हणू की जो काही समजा हवामान आहे, हवामानामध्ये जर बघा काय असेल की ह्युमिडिटी ह्युमिडिटी पा कमी असेल, काय असेल पा ह्युमिडिटी पा कमी असेल तर साहजिकच ते पाणी काय होणार पा थंड लवकर होईल, बरोबर ना. परंतु इथं काय म्हटलं की या ठिकाणी पाणी हळूहळू थंड होतं, म्हणजे ते पाणी काय म्हणायचं अजून गरमच आहे. मग पाणी गरम जे पाणी आहे ते हळूहळू थंड होत, त्याचं कारण काय असतं की जे ह्युमिडिटी असते, बरोबर ना, ते काय असतं बाष्पाचे प्रमाण त्याच्यामध्ये जास्त असतं आणि त्याच्यामुळे काय होतं पाणी हळूहळू थंड होत असतं. म्हणून लक्षात ठेवायचं इथं ऑप्शन क्रमांक चार येत. सीटेटचे फॉर्म अजून सुटलेले नाहीत, ठीक आहे, सुटलेले नाहीत फॉर्म अजून, ठीक आहे. फॉर्म सुटले की आपण सगळ्यांनी भरून घ्या, ठीक आहे. थांबूया आपण इथं. समजलं इथपर्यंत कोणाला काय अडचण आहे का परत एकदा विचारा.